सुंदर अटॅक. इथं मात्र चांगल्या प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र फाऊल. या सुंदर प्रकारचं या ठिकाणी एक नंबर जर्सी घातलेल्या खेळाडून गडी बाद केला.
काय झालं मरे?
या ठिकाणी ट्रॅक फाऊल आहे. इथं मात्र बॅकवर बॅक होताना दिसत आहेत आणि त्याचा फायदा खरोखर निश्चितच sindhuputra संघासाठी खऱ्या अर्थानं होतो. सुंदर पोल मारण्याचा प्रयत्न, मात्र तेवढाच चांगल्या प्रकारचा बचाव त्याने केला. बॅक आहे आणि पंचांच्या शेतीकडे काहीच लक्ष नाही आहे ते खेळाडूचं. इथे मात्र ट्रॅक फाऊल आहे. इथं मात्र सुंदर असं बचाव या ठिकाणी बघायला मिळतो तो 7 नंबर. इथं मात्र काहीही एक्सक्यूज नाही या ठिकाणी. मात्र लांबून खो देण्यात
फक्त पळव.
पुन्हा अर्ली होत आहे. बॅकवर बॅक, बॅकवर बॅक, सगळे बॅक निघतायत.
अत्यंत चांगल्या प्रकारची बॅटिंग या ठिकाणी 3 नंबर जर्सी घातलेल्या खेळाडूकडून बघायला मिळते. सुंदर प्रकारचा चकवलाय.
3:45, 3:45, 3:45. अरे खूप झाली रे.
इथं मात्र संध्या मात्र तेवढ्याच चांगल्या प्रकारे बचाव केलाय तो 3 नंबर जर्सी खेळाडूने. इथं मात्र थोडासा फ्री झोन नसल्यामुळे खेळाडूंची आणि पंचाची कसरत या ठिकाणी थोडीशी होते. गडी बाद नव्हता, मात्र या ठिकाणी स्वतः बाहेर गेल्यामुळे या ठिकाणी पंचाने फाऊल झाला होता, मात्र त्याच्या लक्ष नाही पंचांच्याकडे, त्याच्यामुळे स्वतःहून अगदी बाद झाल्यातला प्रकार झाला या ठिकाणी. चांगल्या प्रकारचा बचाव करतोय तो 10 नंबर जर्सी खेळाडू.
आला.
इथे मात्र बाजीप्रभूचे भरपूर फाऊल्स या ठिकाणी पाहायला मिळतात आणि अटॅकही काहीसा बऱ्यापैकी पडलेला दिसतोय.
अरे
इथून पुढचे सामने मात्र हे अशाच प्रकारचे काही चुरशीचे मात्र पाहायला मिळतील. इथं मात्र 12 नंबर जर्सीला या ठिकाणी जावं लागतंय.
दीड दीड, फक्त दीड.
अरे काय नाही सुशांत, हो येतोय.
दीड रे.
पोल लांबून सोड.
मात्र बॅक फाऊल होतोय, पुन्हा
हे
ए ते कोणाक सांगलं पहिला म्हणतो त्या
हा
पुन्हा फाऊल होतोय.
कडला लांब पाणी लांब.
तुझ्या आतमध्ये खेळ रे. अर्धा फक्त आहे बघ.
हा इले धर धर धर.
बॅक बॅक. अरे आतमध्ये डी आहे तिकडे रे. तुषार फालतू कर नको. बॅक आहे, पडला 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 मस्त आहे. तुषार कशाला करतोय फालतू कशाला करतोय तिथे का दाटी? बॅक आहे बॅक आहे. बॉल पकड, तो बॉल पकड.
मस्त पोल पकड, पोल पकड. थांब रे.
इथं मात्र सुंदर पुलर मारला होता, मात्र निसटल्यामुळे पुन्हा फाऊल होतोय.
बॅक रिकवर नाही. हे किती सेकंद?
तो बाजू टायमर आहे बघ.
20 सेकंद, 10 सेकंद. एंट्री कर रे. Back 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 back.
मात्र फाऊल होतोय.
10 सेकंद. तुषार धावत रे. फक्त पोल पकड, पोल एंट्री कर. बॅक रिकवर झाला. टाइम संपला. 5 सेकंद. टायमर उठलाय, टायमर उठलाय. झाला.